वैभववाडी फोंडा रस्त्याला पडलेल्या खड्ड्यांमुळे सोनाळीतील महिलेचा मृत्यू झालाय. त्यामुळे तालुक्यातील रस्त्याचा प्रश्न ऐरणीवर आलाय. वैभववाडी तालुक्यातील सोनाळी गावळणवाडीतील नम्रता मारुती गुरव ही महिला फोंडाघाट इथं नातेवाईकांकडे गेली होती. फोंडाघाट येथून सोनाळी इथं आपल्या घरी मोटरसायकलने परतत असताना वैभववाडी फोंडा रस्त्यावर वाभवे कासारव्हाळ येथील मोठ्या खड्ड्यात मोटरसायकल आदळली आणि नम्रता गुरव या गाडीवरून खड्ड्यात पडून त्यांच्या डोक्याला आणि मेंदूला जबरदस्त मार लागला होता. तिला वैभववाडी इथं प्राथमिक उपचार करून कोल्हापूर इथं खाजगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं होतं. मात्र उपचार सुरू असतानाच दोन दिवसातच तिची प्राणज्योत मालवली. या घटनेनं गुरव कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. रस्त्यातल्या खड्ड्यांमुळे अपघाताच्या प्रमाणात वाढ होते आहे. वैभववाडी तालुक्यातील सर्वच रस्त्यांची दुरवस्था झाली आहे. रस्ते अपघाताला निमंत्रण ठरत आहेत. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या या दुर्लक्षितपणामुळे या महिलेला प्राण गमवावे लागलेत. अधूनमधून होणाऱ्या अपघातानंतर तरी बांधकाम विभागाला जाग येणार का, असा सवाल सर्वसामान्य नागरिकांमधून उपस्थित केला जातोय. Kishor Jetapkar, Sindhu reporter live, Vaibhavwadi.